हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2 ते 3 एकंदरीत महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात आहे आदिवासी उन्नती सेवा मंडळ, राजूर, तालुका अकोले या संस्थेत आश्रमशाळा व माध्यमिक विद्यालयासाठी, बघा, आश्रमशाळा व माध्यमिक विद्यालयासाठी खालील जागा मानधन तत्वावर भरावायच्या आहेत. अनुक्रमांक 1, अकाउंटंट, कार्यालयीन सचिव पाहिजे. शैक्षणिक अर्हता व तपशील: MCom किंवा BCom, GDC and A, अद्ययावत संगणकीय ज्ञान व टॅली अपेक्षित. ओके, टॅली येणे आवश्यक आहे त्यांना. एक पदसंख्या. अकाउंटंट म्हणून शैक्षणिक क्षेत्रात 5 वर्षाचा अनुभव असेल तर चालेल. नंतर दुसरा क्रमांकानुसार आहे माध्यमिक शिक्षकाचे. एकंदरीत बघा, 7 पदासाठी जाहिरात आहे. त्यापैकी पहिलं BSc B.Ed गणितासाठी ए ग्रुपसाठी 4 पदे. ओके, आणि 4 पदे. BSc B.Ed विज्ञान बी ग्रुपसाठी एक पद आणि BA B.Ed general G group 2 पदे. या तिघाची बेरीज केली 7 पदे. 3 वर्षाचा अनुभव प्रत्येकी, प्रत्येक विषयानुसार 3 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे. प्राथमिक शिक्षकाचं HSC D.Ed म्हणजेच 4 पदे, 2 वर्षाचा अनुभव आहे. HSC D.Ed म्हणजे 1 ते 4 वर्गापर्यंत. ओके, अशा प्रकारे. आणि लिपिकाचं एक पद आहे, ते BCom typing असायला पाहिजे 40 व कम्प्युटर ज्ञान आवश्यक आणि MSc IT असे एकंदरीत एक पद म्हणजे 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर ही संस्था आदिवासी भागात शैक्षणिक व सामाजिक कार्यात कार्यरत आहे. आदिवासी भागात काम करण्याची तयारी अपेक्षित इच्छुकांनी, म्हणजे ज्या व्यक्तीची आदिवासी भागामध्ये काम करण्याची तयारी असेल व इच्छुक असेल, त्यांनी मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025पर्यंत प्रत्यक्ष संस्थेत किंवा संस्था पत्त्यावर आपले अर्ज करावेत. पात्र उमेदवारांना मुलाखतीसंदर्भात कळविले जाईल. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात आहे. ही जाहिरात आहे आदिवासी उन्नती सेवा मंडळ, राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आणि ही जाहिरात आज दिनांक जानेवारी 4 2025ला बुधवार रोजी लोकमत या वृत्तपत्रामध्ये झळकलेले आहेत. यानंतरसुद्धा ज्या जाहिरात येतील त्या लोकमतमधीलच आहे आणि 4 तारखेची म्हणजे आजची जाहिरात. ओके, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, नाना चौक, तपोवन रोड, सावेडी, अहिल्यानगर. याला आपण अहमदनगर म्हणायचो, ते अहिल्यानगर आहे. 414003, walk in interview. या एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कला, वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, सावेडी, अहिल्यानगर या कायम विनाअनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त वरिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक 2024-25साठी खालील सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदे भरवायची आहेत. इंग्रजी आहे एक एक पदसंख्या.
मराठीसाठी एक पदसंख्या आहे, हिंदीसाठी एक पदसंख्या, राज्यशास्त्रासाठी एक, इतिहासासाठी एक, भूगोलसाठी एक, नंतर अर्थशास्त्रासाठी एक, मानसशास्त्रासाठी एक, समाजशास्त्रासाठी एक, कॉमर्सच्या तीन जागा आणि काम तीन जागा. ओके, हे बघा, फिजिक्ससाठी दोन, बॉटनीसाठी दोन, झुओलॉजीसाठी दोन, मॅथेमॅटिक्ससाठी एक जागा, नंतर शारीरिक शिक्षणसाठी एक जागा, ग्रंथपालसाठी एक, लिपिकसाठी दोन, शिपाईसाठी एक. असे एकंदरीत जर विचार केला तर हे ग्रंथपाल, लिपिक आणि नाही, ग्रंथपाल नाही, लिपिक आणि जे शिपाई जर पकडलं तर हे लिपिक आणि शिपाई हे शिक्षकेतर याच्यात मोडतात. ओके, तर हे एकंदरीत या ठिकाणी 19 अनुक्रमांकानुसार जर विचार केला तर हे 9 आणि 3 12 आणि 3 15 आणि 2 17 आणि 2 19, 2 21, 22, 23, 24, 25, 27. ओके, एकंदर 27 पदसंख्या भरायच्या आहेत या ठिकाणी. आणि विशेष करून हे शैक्षणिक अर्हता पदक्रमांक 1 ते 17साठी महाराष्ट्र शासनाच्या UGCच्या नियमानुसार नेटसेट उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बघा, हे बघा, नेटसेट व PhD. आणि पदक्रमांक 18साठी BA, BCom व टायपिंग इंग्रजी आणि मराठी. पदक्रमांक 19साठी 10वी 12वी पास असे ते इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी महाविद्यालयामध्ये 11/1/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना संधी दिल्या जाईल. संपर्क मोबाईल क्रमांक हे दोन नंबर दिलेले आहेत. ओके, ईमेल पण दिलेला आहे. सचिव आणि अध्यक्षाचे सही समजून घ्या. अहमदनगरवरून आलेलं, अहमदनगरला अहिल्यानगर म्हणतात. 4 जानेवारी, पेज नंबर 5वर. ओके मित्रांनो, आता आपण तिसरी जाहिरात पाहू. ही जाहिरात जरा आपण विचार जर केला तर आपण हे नंतर पाहता आले असते, तर ठीक आहे, आताच पाहू. हे गिरनाई शिक्षण संस्थेची जाहिरात आहे. Shinde Institute of Pharmacy and Research, Pachora, district Jalgaon. Assistant प्रोफेसरसाठी, okay, असोसिएट प्रोफेसरचे एक, असिस्टंट प्रोफेसरसाठी चार जागा वेगवेगळ्या विषयासाठी. लेक्चरर पाहिजे बी फार्मसाठी 3 वर्ष तीन जागा. लॅब टेक्निशियन डी फार्म किंवा BSc, D pharm आणि BSc दोन जागा. क्लार्कचे BA, BCom typing knowledge पाहिजे इसेन्शियल, एक जागा. असे अनेक प्रकारचे जागा आहेत. आणि eligible candidate should send their application along with biodata with colour passport size photo and all document to mail ID. हे ईमेल दिलेलं आहे या ठिकाणी. या ईमेलवर तुम्ही पाठवू शकता, हा ईमेलवर. ओके, आणि हे दुसरा ईमेल दिलेला आहे. तर या दोन्ही ईमेलवर तुम्ही रेझ्युम पाठवू शकता. आणि attend the interview with resume.
Application with recent photograph and all original documents with one set of Xerox copies of document on 12th of January 2025, 11 a.m. on following venue. President Mr. P. P. Shinde, Principal Dr. Manoj D. Patil आणि व्हेन्यू आहे हा venue Shinde Institute of Pharmacy and Research, Shinde International School Campus, Bhatgaon Road, Pachora, District Jalgaon, pin number 424201, office 7249424189. हा ऑफिसचा तुमचा फोन नंबर दिलेला आहे, संपर्क साधू शकता. आता मात्र आपण महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. हे बघा, ओके, हे महात्मा गांधी विद्या मंदिर, sixth floor, KBH Dental College Hospital हे. तर applications are invited for the following institutes: English medium schools at Excel, okay, Excel High International School, Panchvati, Nashik किंवा पंचवटी, नाशिक 3 and Loknete Vyankatrao Hire Academy, Malegaon Camp, District Nashik. Okay, headmaster पाहिजे MA किंवा M.Com किंवा MSc B.Ed, 10 years experience, two post. Okay, two posts. Assistant teacher पाहिजे HSC and DTEd, म्हणजे 12वीसाठी सुद्धा, किंवा BA, B.Com, BSc, B.Ed असे एकंदरीत 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. 10 पदसंख्या, 13 total, 10 numbers of posts. Okay, 10 post. नंतर थर्ड जे आहे ते स्पोर्ट टीचर पाहिजे, BA and BPEd, 3 years experience, two posts. Terms and conditions, first number J term आहे, salary will be attractive and will commensurate with qualification and experience. अनुभवावर आणि शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला वेतन हे आकर्षक पद्धतीने दिलं जाईल, म्हणजे आकर्षक वेतन दिलं जाईल. आणि candidates to submit their applications along with their CV in PDF format to info@mgvnashik.org within 7 days from the date of publication. जाहिरात पब्लिश झाल्याच्या दिनांकापासून 7 दिवसाच्या आतमध्ये, म्हणजे 7 दिवसाच्या आतच तुम्हाला ही या रिझ्यूमवर तुमचे CV पाठवायचे आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. Interview schedule will be communicated through email. आणि तुम्हाला जे मुलाखतीबद्दलची जी माहिती आहे ते ईमेलद्वारे कळविल्या जाईल, ईमेलद्वारे सांगितल्या जाईल. Doctor Prashant V Hire, General Secretary, and Shrimati Pushpavati Hire, Chairperson. Okay, अशा पद्धत वांटेड.
हे आहे The Weavers Educational Society, Mominpura, Nagpur 440018, Religious Linguistic Minority Institution. हे बघा, वांटेड किंवा वॉक इन इंटरव्ह्यू, शिक्षण सेवक, मजिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल. या मजिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूलसाठी अन्सार नगर, मोमिनपुरा, नागपूर 440018 या शाळेवर खालील शिक्षण सेवकाचे पदे भरावायचे आहेत. आपण त्याचा तपशील या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेत आहोत. शिक्षण सेवक स्टँडर्ड 1 टू 5साठी तीन पदे. HSSC D.Ed म्हणजे 12वी प्लस D.Ed, TET अथवा CTET किंवा TET आणि CTET दोनपैकी कोणते एक किंवा दोन्ही असेल तरी चालेल. हे कंपल्सरी आहे. TET, CTET compulsory आणि HSC D.Ed पाहिजे. या शिक्षण सेवकाच्या तीन पदांसाठी जी जाहिरात आहे ते मंडे 20 जानेवारी 2025ला at Majidiya Girls High School and Junior College Building, Kidwai Road, Mominpura, Nagpur. Second ji post आहे ते ज्युनियर क्लर्कचे आहे. त्याला आपण क्लर्कचं सेवक पद असतं 3 वर्षासाठी, तेसाठी. तर हे सुद्धा HSSC पाहिजे, म्हणजे 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्याला कम्प्युटर, MSc IT knowledge यायला पाहिजे. म्हणजे त्याला खऱ्या अर्थाने कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे, पण MSc ITसुद्धा तो पास असायला पाहिजे आणि ते कंपल्सरी आहे. आणि ह्याची सुद्धा जाहिरात 20/1/2025ला 12:30 नंतर आहे. म्हणजे दोन्ही जी मुलाखती आहे शिक्षण सेवकाच्या आणि क्लार्क या पदासाठीची जाहिरात आहे, या जाहिरातीला अनुसरून त्यांनी मुलाखतसुद्धा 20 जानेवारी 2025 रोजी ठेवलेली आहे. ह्याच संस्थेची नंतरची जाहिरात पाहतो आपण. ही जाहिरात आहे मजिदिया Girls High School, wanted, Kidwai Road, Mominpura, शिक्षण सेवक फुल टाईम आहे. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, हे गर्ल्स हायस्कूल असल्यामुळे या ठिकाणी फिमेलला प्रेफरन्स दिला बघा आहे. शिक्षण सेवक standard 9 to 10, female for semi English class through Urdu medium. आता हे सेमी इंग्लिश क्लास आहे, पण उर्दू माध्यमातून शिकवायचं आहे, म्हणजे हे उर्दू हायस्कूल आहे. या ठिकाणी आपल्याला उर्दू माध्यमातून त्यांना समजून सांगायचं आहे, इंग्लिश प्लस उर्दू. ओके. एक पोस्ट आहे आणि कॅटेगरी ओपन आहे, कारण हे मायनॉरिटी स्कूल जे असतो त्यामध्ये निघणारे कोणते पद हे ओपनसाठी असतं, खुला प्रवर्गाचं असतं. इयत्ता नववी ते दहावीसाठी शिकवण्यासाठी BSc B.Ed ही क्वालिफिकेशन मागितलेली आहे. सोबतच date and place of interview, म्हणजे तेच समजा 20 जानेवारी 2025ला 11 वाजता सकाळला at Majidiya Girls High School, Kidwai Road, मोमीनपुरा, नागपूर या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाईल. तर याचे टर्म्स अँड कंडिशन्स दिली की candidates should appear for walk in interview on date and time specified above in the hand written application. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओरिजिनल मार्कशीट अँड सर्टिफिकेट्स सोबत घेऊन यायच्या. Okay, appointments are subject to the approval of the किंवा approval of the EOZP, म्हणजे एज्युकेशनल ऑफिसर ऑफ जिल्हा परिषद नागपूर, मेड ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस. यामध्ये निघणाऱ्या प्रत्येक जाहिराती ह्या नागपूर येथील शिक्षण विभागातील, जिल्हा परिषद या शिक्षण विभागातील शिक्षण अधिकाऱ्याशी करेल, अधीन राहील. ओके. आणि प्रत्येक जाहिराती या ठिकाणी निघणारी कंत्राटी पद्धतीवर आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. नंतर पॉईंट नंबर सीमध्ये proficiency in English, maths, science through Urdu medium in semi English classes. तुमची प्रोफिशियन्सीसुद्धा, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये प्रावीण्यता मिळालं पाहिजे. कशासाठी? इंग्रजी, मॅथ्स, सायन्स हे तिन्ही विषय तुम्हाला उर्दू माध्यमातून शिकवता आले पाहिजे, सोबतच इंग्लिशमध्ये पण त्यांना समजून सांगता आलं पाहिजे. अशा पद्धतीची जाहिरात आहे. नागपूर, date 4th of January 2025. President, secretary, head mistress आणि हेड मिस्ट्रेस, अशा पद्धतीने दोन्ही संस्थेच्या हेड मिस्ट्रेस आहे आणि प्रेसिडेंट सेक्रेटरीची सही आहे. The weavers educational society. Okay. ही जाहिरात जानेवारी 4, 2025ला लोकमत या नागपूर मेस या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे.